श्री गणेशाय नम श्री स्वामी समर्थ महादेव सांगतात श्री गणेश दुःखर्ता यांची ही पौराणिक कथा ऐकल्याने मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होते आणि गरिबी आयुष्यातून कायमची निघून जाते तसेच ही कथा सर्वाजार मोठे रोग भयंकर दुःख आणि शत्रू नष्ट करते या कथेला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांचा आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा पवित्र व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश करायला विसरू नका तुमची मोठी मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही या कथेच्या शेवटी नशीब बदलणारे भाग्य बदलणारे करावयाचे चमत्कारिक उपाय आम्ही सांगितले आहेत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा कारण अर्धे ज्ञान घेऊन काहीही उपयोग नसतो भगवान शंकर आणि देवी पार्वती कैलास पर्वतावर राहतात एकदा महादेव कैलास पर्वतावर नसताना देवी पार्वतीला स्नानाला जायचे होते तिने आपल्या कक्षाच्या दारावर पहारा देण्यासाठी एक विलक्षण पहारेकरी नेमला तिने स्वतः मातीपासून एक सुंदर मुलाची मूर्ती बनवली आपल्या मंत्र शक्तीने तिने त्या मूर्तीत प्राण आणून मुलाला जिवंत केले जिवंत झाल्यावर त्या मुलाने तिला मनापासून नमस्कार केला तिने त्या मुलाला मायेने जवळ घेतले आणि सांगितले तू माझा मुलगा आहेस तुझे नाव गणेश गणेश म्हणाला आई मला भूक लागली आहे काहीतरी खायला देना गणेशला खाण्यासाठी तिने लाडू मोदक असे अनेक चविष्ट पदार्थ क्षणार्धात हजर केले गणेशाला फार आनंद झाला तो त्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला लागला पार्वतीने त्याला सांगितले गणेश मी माझ्या कक्षात आंघोळीला जात आहे कोणालाही आत येऊ देऊ नकोस इथेच थांबून लक्ष ठेव गणेश म्हणाला हो आई मी लक्ष ठेवे कोणालाही आत सोडणार नाही पार्वती आत गेली काही वेळातच कैलास पर्वतावर महादेव परत आले ते पार्वती असलेल्या कक्षाकडे जाऊ लागताच गणेशाने त्यांना अडवले थांबा आत जाऊ नका माझी आई आत गेली आहे तिने कोणालाही आत येला मनाई केली आहे तुम्ही इथेच थांबा शंकर म्हणाले अरे मुला हा माझाच कक्ष आहे मी पार्वतीचा नवरा मला मनाई नसेल केली तिने तू वाट सोड गणेश म्हणाला तुम्ही म्हणाला तसे असेल पण आईने तुम्हाला सोड असे सांगितले नव्हते कोणालाही आते येऊ देऊ नकोस असे सांगितले होते त्यामुळे मी तुम्हाला आज सोडू शकत नाही शंकराचा सेवक नंदीमध्ये पडला तो म्हणाला अरे मुला तुला माहीत नाही हेच या कैलास पर्वताचे अधिपती आहे हे, हे त्यांचेच निवासस्थान आहे तू त्यांना अडवण्याची चूक करू नकोस गणेश म्हणाला तुम्ही कोण नंदी म्हणाला मी महादेवांचा सेवक नंदी गणेश म्हणाला तुम्ही कधी महादेवाने केलेली आज्ञा मोडाल का नंदी म्हणाला असे कसे होईल माझ्या स्वामींची आज्ञा मोडण्याचा विचारही मी करू शकत नाही गणेश म्हणाला मग तुम्ही मला माझ्या आईची आज्ञा मोडायला कसे सांगता मलाही तिची आज्ञा मोडायची नाही तुम्ही ती येईपर्यंत इथेच थांबा मी कोणालाही आज जाऊ देणार नाही वाद वाढत गेला पण गणेश काही ऐकत नव्हता त्याला त्याच्या आईची आज्ञा तंतोतंत पाळायची होती शेवटी भगवान शंकर क्रोधित झाले महादेवाच्या कोपाची सर्वांनाच भीती वाटते त्यांनी क्रोधित होऊन तिसरा डोळा उघडला तर समोर येईल ते भस्म करतात सर्व जगाचा विध्वंस करण्याची त्यांच्यात शक्ती आहे त्वरेने सारे देव ब्रह्मा विष्णू स्वतः हजर झाले त्यांनी सुद्धा गणेशाची समजूत काढली पण गणेश आपल्या म्हणण्यावर ठाम होता महादेवांचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी आपले त्रिशूळ गणेशावर फेकले एका क्षणात गणेशाचा शिरच्छेद झाला आणि त्याचे मस्तक हवे दूरवर उडून दिसेनासे झाले शंकर त्याला ओलांडून आत जायला निघाले तोच पार्वती बाहेर आली गणेशाचे मस्तक विरहित शरीर पाहून तिला धक्का बसला तिने प्रचंड आक्रोश केला तिला घडलेला प्रकार समजल्यावर तीही फार क्रोधित झाली तिने शंकर आणि उपस्थित सर्वांना जा विचारला गणेश माझा मुलगा होता मी त्याला निर्माण केले होते तो माझ्या आज्ञेचे पालन करत होता आणि त्याने हे तुम्हा सर्वांना सांगूनही तुम्ही त्याला मारल एका निष्पाप मुलाचा जीव घेतलात काय चोख होती त्याची शंकर आता नरम झाले देवी आम्हाला क्षमा कर आम्हाला गणेशाबद्दल माहीत नव्हते तो माझी वाट अडवून बसला होता त्यामुळे मी क्रोधित झालो माहीत असो वा नसो तो एक लहान मुलगा होता त्याच्याशी वागताना तुम्हाला संयम नको का तुझे बरोबर आहे देवी आम्हाला आता फार झाला आहे त्याचा काहीच फायदा नाही तुमच्या पश्चातापाने माझा मुलगा परत येईल का मला माझा मुलगा परत हवा आहे ते आता कसे शक्य आहे देवी आमच्या त्रिशुळाने गेलेला जीव परत कसा येईल ते मला माहीत नाही स्वामी मला माझा मुलगा हवा आहे एवढंच मला ठाऊक आहे तुम्हीच बघा कसा आणायचा ते शंकर विचारात पडले शेवटी त्यांना एक कल्पना सुचली त्यांनी आपल्या सेवकांना उपदेश दिला की तुम्हाला रस्त्यात जो सजीव प्राणी दिसेल त्याचे शिराना त्यांच्या सेवकांना पहिला प्राणी दिसला तो म्हणजे बालहत्ती त्यांनी त्याचे शिर आणले महादेवांनी आपल्या सामर्थ्याने ते शिर गणेशाच्या शरीरावर जोडले आणि गणेशाला पुन्हा जिवंत केले गणेशाला सर्व देवांनी आशीर्वाद दिले महादेवांनी देवांमध्ये प्रथम पूजनाचा मान श्री गणेशाला दिला त्यामुळे सर्व भक्त कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणेशाला वंदन करतात प्रथम ईश्वर म्हणून त्याचे एक नाव प्रथमेश आहे गजाचे आनंद म्हणजे शिरसलेला देव म्हणून गजानन असेही नाव आहे गणांचा अधिपती म्हणून गणेश आणि गणपती ही नावे आहेत हत्ती हा एक अत्यंत बुद्धिमान प्राणी आहे गजाचे मस्तक असलेला गणपती बुद्धीचा देव आहे अशा या गणपती बाप्पाच्या जन्माची ही विलक्षण कथा आहे भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही चला जाणून घेऊ पाच कथा ज्या तुम्ही सर्वांनी ऐकल्या पाहिजेत कारण यामुळे तुमच्या जन्माचे सार्थक होऊ शकते पहिली कथा पुराणानुसार देवी पार्वतीने आपत्यप्राप्तीसाठी प्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य के केले होते या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेश पुत्र रूपात प्राप्त झाले या उपवासासाठी शिवाने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला तेव्हा शिवानी पार्वतीच्या व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनांची बांधणी केली शिव महापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांची सखी जया आणि विजयाकडून मिळाली त्यांच्या सखींनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जो फक्त तुमच्या साधनेचे पालन करेल या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली दुसरी कथा एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचे डोकं जळून भस्मसात झाले यावर दुःखी असलेल्या पार्वतीने ब्राह्मणाला म्हटले ज्याचे डोके सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या अशा प्रकारे पहिलं डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले अशा प्रकारे गणेश गजानन बनले एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसून पार्वती आंघोळ करण्यास गेल्या तेवढ्यात शिवाले आणि पार्वतीच्या निवासस्थानी जाऊ लागले गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिला तर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यांवर वार केला या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता जेफा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचे डोके कापले गेले आहे तर त्या संतापल्या त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोकं गणेशाच्या धडावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले तिसरी कथा स्कंद पुराण एकदा शिवाप्रमाणेच गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले त्यावेळी परशुराम कार्तिवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले होते ते शिवाचे अनन्य भक्त होते गणेशाने त्यांना रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले गणेशाने त्यांना धूळ साठवली तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशुचा वापर श्री गणेशावर केला ज्यामुळे गणेशाचा दावा दाट तुटला तेफापासून ते एक दंत मनवले जातात चौथी कथा भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजले सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला दिले नाही भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर ते आले असते तर काही जण म्हणू लागले जे जास्त खातात आणि जे आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या सैन्याला पुढे पाठवून वाटेला खोदून पोकळ करून दिले वरार तिथून निघाल्यावर रथांची चाक जमिनीत रुतली बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील साप न्यायस निघाले सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही बऱ्याच जागेतून तुटायला लागले कुणालाही काही सुचत नव्हते की आता काय करावं ते फानार सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली पाचवी कथा देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून एक दिव्य मोदक दिले मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले ते फाईने मोदकाच्या महत्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल आईची ही गोष्ट ऐकून कार्तिक आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आला इथे गणेशाचे वाहन उंदीर असल्यामुळे ते करण्यास असमर्थ होते गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्या समोर जाऊन उभे राहिले हे बघून आई पार्वती म्हणाल्या सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान सर्व देवांना केलेला नमस्कार सर्व यज्ञाची फलप्राप्ती सर्व प्रकारचे उपास मंत्र योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल पद्मपुराण भक्तांनो गणेश चतुर्थीला करा हे उपाय भयंकर दुःखे गरीबी कर्ज सर्व संकटे नष्ट होतील कोणतेही शुभ कार्य करण्याआधी करण्यात येते असे मानले जाते की श्री गणेशाची मनोभावे पूजा केल्याने सर्व मनोकामना बाप्पा पूर्ण करतो तुम्हालाही आयुष्यात अडचणी असतील आणि मनात एखादी इच्छा असेल तर तुम्ही इच्छापूर्तीसाठी गणेश चतुर्थीला काही उपाय करू शकता या उपायांमुळे नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते जाणून घेऊयात इच्छा पूर्तीसाठी गणेश चतुर्थीला कोणते उपाय करायला हवेत शमीची पाने श्री गणेशाला शमीची पाने अर्पण केल्याने तुमची अडकलेली कामे पूर्ण होतात त्यामुळे वारंवार प्रयत्न करूनही कामे होत नसतील तर गणेश चतुर्थीला बाप्पाला शमीची पाने अर्पण करा तुमची अडकलेली कामे नक्कीच पूर्ण होतील शेंदूर श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही शेंदूर अर्पण करू शकता दुर्वा दुर्वा बाप्पाला प्रिय आहेत त्यामुळे इच्छित फळासाठी तुम्ही बाप्पाला एकवीस दुर्वाच्या जोडी अर्पण करू शकता बाप्पाला एकवीस दुर्वाच्या जोडी अर्पण केल्याने आर्थिक समस्या सुटण्यास मदत होते गोड गणेश चतुर्थीच्या दिवशी इच्छित फळासाठी तुम्ही बाप्पाला गुळाचा नैवेद्य दाखवू शकता या उपायाने तुमच्यावरील आर्थिक समस्या देखील कमी होऊ शकतात मालपोवा इच्छित फळासाठी तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी मालपोव्याचा नैवेद्य अर्पण करू शकता तुमचा जर विवाहाचा योग जुळून येत नसेल तर तुम्ही बाप्पाला नैवेद्य अर्पण करू शकता अभिषेक गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते चतुर्थीच्या दिवशी गणेशाला अभिषेक केल्याने त्यांचा आशीर्वाद लवकर प्राप्त होतो गणेशाच्या अभिषेकानंतर गणपती अथर्व शषचा पाठ अवश्य करावा गणेश यंत्र शास्त्रात गणेश यंत्राचे वर्णन अतिशय चमत्कारी साधन म्हणून केले आहे चतुर्थीच्या दिवशी त्याची स्थापना विशेष फलदायी असते घरामध्ये या यंत्राची स्थापना आणि पूजा केल्याने कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही हत्तीला चारा खाऊ घालणे गणेश चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला श्री गणेशाच्या मंदिराला भेट द्या आणि त्याला प्रार्थना करा हत्तीला हिरवा चारा दिल्यास या समस्या लवकर संपतात पैशांशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी स्नान केल्यानंतर गणेशाला गोड आणि शुद्ध तो अर्पण करा यानंतर या, या भोगाचा नैवेद्य गाईला खाऊ घाला या उपायाने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात वैवाहिक जीवनातील अडचणींसाठी उपाय वैवाहिक जीवनात अडचणी आल्यास गणेश चतुर्थीचे व्रत ठेवा आणि बाप्पाला मालपुवा अर्पण करा यामुळे लवकरच विवाह होतो गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करणे देखील शुभ आहे तर प्रेमळ स्वामी भक्तांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तसेच आपल्या कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पांचा महादेवांचा आणि आपल्या श्री स्वामी समर्थ मावलींचा जयघोष करायला विसरू नका तसंच तुमच्या समोर दिसत असलेल्या घंटीला देखील दाबा जेणेकरून आपल्या नवनवीन नोटिफिकेशन तुमच्या लवकरात लवकर पोहोचेल गणपती बाप्पाजवळ मी प्रार्थना करते तुम्हा सर्व भक्तांच्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करो आणि तुमच्या घरी सुखसमृद्धी कायमस्वरूपी नांदो गणपती बप्पा मोर्या श्री स्वामी समर्थ